नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे संक्रांत. माझ्याकडून तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आता चालू आहे माझा पुरणपोळ्याची तयारी करायची. आज आहे संक्रांत, त्यामुळे पुरणपोळ्या करते आहे. डाळ शिजायला घातली आहे आणि ही आमटीची तयारी करते आहे. आमच्याकडे येळवणीची आमटी करतात. तर हे कांदे कापते आहे. सकाळी सकाळीच या कांद्याने रडायला लावले पहा. हो, म्हणजे नवीन कांदे त्यामुळे खूप तिखट येते कांदे. तर भज्यासाठी कांदे कापते आहे मी आणि आमटीचं भाजून घेते आहे मसाला पटकन, कारण आज संक्रांतीचं टायमिंग पूजेचं 3 नंतर आहे, त्यामुळे मग सकाळी आता स्वयंपाक करून घेते, कारण मग मंदिरात खूप गर्दी राहणार आहे आज. तर आयुषची आंघोळ झाली होती, तोही आला होता पहा तसाच, त्याला माहीत नव्हतं कॅमेरा चालू आहे. तर डाळ शिजून झाली आहे, भज्याचं पण पीठ भिजून ठेवलं आहे, आमटीचं वाटण झालं आहे माझं. 10:30-11 वाजत आले होते, तर आमटी टाकली कढाईला. आता इथे भात आमच्या घरात कोणीच खात नाही, फक्त मीच एकटीच खाते आणि आयुष, त्यामुळे मग थोडाच भात लावला होता नैवेद्यापुरता आणि आमच्या दोघांपुरता. आता पुरण माझं शिजत आलं होतं, पाहू शकता. गॅस बंद केला आहे, थंड होऊ दिलं आहे. त्यावर इकडे मी भजे पापड कुरडई काढून घेतलं सर्व. आणि आता पुरण थंड झालं की पोळ्या करून घेणार आहे, कारण आवरायलाही वेळ लागतो थोडा, तासभर साडी वगैरे घालायला आणि परत हे किचन ओटा वगैरे पण सर्व आवरायचं आहे, त्यामुळे मग थोडं तासभर आधी आवरलं म्हणजे बरं असतं. आता पुरण थंड करायला ठेवलं आहे मी एका प्लेटमध्ये. इथे नैवेद्य करून घेतले आहेत मी देवाचे आणि आता पोळ्या करून घेते. मस्त मऊ पोळ्या झाल्या आहेत, छान फुगतायत पोळ्या, पाहू शकता. तूप लावून छान पोळ्या होतात बघा या, आणि छान लागतात सणाला. देवाला नैवेद्य दाखवला आणि मुलांना आणि आहोंना ताट करून दिले जेवायला. आता 2 वाजत आले होते पहा. सगळं आवरलं होतं माझं, आता माझं आवरलं मी आणि मग निघाली होते आता मी मंदिरात पूजेसाठी. साडी कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही साडी माझी नवीन संक्रांतीसाठीची, आधी काही मला टाईम नाही भेटला दाखवायला तुम्हाला. आणि हे तिळगुळाचे लाडू होते विकायला मंदिराबाहेर. गर्दी पाहू शकता, मला 4 वाजले होते यायला, भरपूर गर्दी झाली होती मंदिरामध्ये.
आता पूजा करून घेते. आतमध्ये नंबर आहेत, त्या नंबरला लागते थोडा वेळ. खूप नाही आहेत नंबर, थोडेच आहेत पाहू शकता. आणि गर्दी पाहू शकता बायकांची. तर आमच्या इथे जवळ हे मंदिर आहे आम्हाला पूजेसाठी, तर इथेच येत असते मी दरवर्षी. भरपूर गर्दी आहे, कारण आज 3 ते 6 पर्यंतच टाईम आहे, त्यामुळे गर्दी राहणार आहे बायकांची. तर पूजा करून घेते मी. अनुज आला होता माझ्याबरोबर. तर पूजा झाली माझी आणि आता इथे ओट्या भरून घ्यायच्या आहेत 5 बायकांच्या. तर एकमेकींच्या ओट्या भरत होतो आम्ही, पूजा करत होतो. आता इथे हळदी कुंकू लावून घेतलं, ओट्या भरून घेतल्या मी 5 बायकांच्या. मला बाहेर तुळशीला पण ओसायचं होतं अजून. आणि याच निमित्ताने आपले भेटी होतात पहा बाहेर, नाही तर असं तर काही आपण कुणाच्या घरी जात नाही येत नाही, त्यामुळे जास्त कुणाशी बोलणं होत नाही. अशा निमित्तानेच आपलं एकमेकींकडे जाणं होतं, बोलणं होतं. तर आता इथे तुळस होती देवाबाहेर, मंदिराबाहेर, तर तिथेच मी पूजा करून घेते आहे. आणि तर झाली आहे माझी पूजा. चला आता घरी जाऊन भेटते तुम्हाला.
आता 4:45 वाजलेत पहा मला घरी यायला. आता जेवढा वेळ आवरायला लागला ना तेवढाच वेळ आता हे सगळं काढायलाही लागतो आपल्याला. हे सर्व नीट ठेवून देते व्यवस्थित. तर फराळाचंही काही केलं नव्हतं मी आज, मला टाईमच नाही भेटला, त्यामुळे मी जेवून घेणार आहे लगेच. तर इथे पुरणपोळी गरम करून घेते मी, दूध गरम करायला ठेवलं आहे, कारण आता संध्याकाळचं आणि सकाळचे दोन्ही एकच टाईम आहे जेवणाची. तर पोळीला तूप लावून गरम करते आहे मी. 5:30 वाजत आले जेवायला मला. आणि तुमची संक्रांत कशी गेली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.